इशू आहे का रे? इशू आहे का? इशू, इशू आहे का? इशू, इशू आहे का? इशू, इशू कुठे गेली? इशू, इशू कुठे गेली? इशू, माझी इशू कुठं आहे? इशू आहे ना? इशू, इशू इथं नाही की? इशू, इशू कुठं आहे? इशू, इशू कुठं आहे? इशू, इशू बाथरूम मध्ये तर नाही ना? बाथरूम मध्ये बघा लाईट लावून. इशू आहे का? इशू इथं, इथं बी नाही का इशू? आहे ना इशू कुठे? इशूला, इशूला मी खावा आणलाय, छान छान खावा आणलाय. आली इशूला काय आणलंय? काय आहे? काय आहे इशू? चॉकलेट आहे का? छान आहे का? हा, मला दे की, पी दे की एक. आयो, काय काय भारी लागतंय, छान आहे. चॉकलेट आणलं की पी आहे, कॅडबरी आणली की पी आहे, आपू आणलं की पी आहे, कुरकुरे आणलं की पी आहे. हा? आणि परत नाही पी हा? काढून देऊ. हा, बसा खाली, दहा खाली बस ग बाई तुम्ही. असा काढ व्हिडिओ हा बाईचा माझा. हा. काय बघूया आता. आयो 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 आयो, छान आहे, छान आहे, छान आहे. हा, छान आहे का? हा, खा बरं, खा. कसं लागतंय सांग मला. छान आहे का? हा, चॉकलेट कोणी आणलंय तुला? चॉकलेट आहे का हे? काय काय आहे? चॉकलेट आहे, छान आहे, खा बरं, खा. छान आहे का? उद्याच्याला आणि का आणू. हा, आता आपू खाना आहे, कुकर खाना आहे, चॉकी खाना आहे, आणि काय बरं, आणि काय बिसी खाना आहे. हम्म? आणि काय खाना आहे? हम्म? दो खाना आहे.